माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा. फक्त एक दिवस, एक दिवस. एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून दाखवतो. एक दिवसात. ही माझी एकट्याची नव्हे, मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही.
आणि या स्पर्धेमध्ये जवळजवळ 1000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे.
किती स्पर्धकांनी सहभाग घेतला आणि विजेते कोण कोण झालेले?
आज शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त आम्ही शिवसेनेच्या वतीने भुसावळ शहरामध्ये जिल्हास्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं आणि या स्पर्धेमध्ये जवळजवळ 1000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. यामध्ये प्रथम पारितोषिक प्रतीक सोनवणे हा ग्रामीण भागातील विद्यार्थी दुसखेड्याचा याने मिळवलेला आहे. त्याचप्रमाणे द्वितीय पारितोषिक अजय वानखेडे हा भुसावळ पीपल्स कॉलेजचा विद्यार्थी याने द्वितीय पारितोषिक मिळवलेला आहे. त्याचप्रमाणे तृतीय पारितोषिक सुरेश पवार हा सुद्धा ग्रामीण भागातील हा विद्यार्थी आहे, मांडवा दिगरचा, याने तृतीय पारितोषिक मिळवलेलं आहे. त्याचप्रमाणे लहान गटामध्ये रुपेश तायडे हा सुद्धा दुसखेड्याचा विद्यार्थी आहे, याने प्रथम पारितोषिक मिळवलेलं आहे. तृतीय पारितोषिक भरत महाले हा सुद्धा दुसखेड्याचाच आहे, याने द्वितीय पारितोषिक मिळवलेलं आहे. आणि तृतीय पारितोषिक चेतन कोडी हा म्हैसवाडीचा विद्यार्थी आहे. म्हणजे एकंदरीत या पूर्ण जिल्हास्तरीय मॅरेथॉन स्पर्धेमध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आपलं वर्चस्व सिद्ध केलेलं आहे. मी सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप मनापासून अभिनंदन करतो आणि ज्या सर्व शाळांनी आम्हाला प्राध्यापक लोकांनी, सर लोकांनी जे सहकार्य केलं त्यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो.
भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
असलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो, मातानो, मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा. फक्त एक दिवस, एक दिवस. एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून दाखवतो. एक दिवसात. ही माझी एकट्याची नव्हे, मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही.
भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
इलाका तेरा, धमाका मेरा.
हे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
पुणे मुंबईसारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, HD 3D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या संगीता पवार makeup and hair artist स्टुडिओला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.